मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शेअर मार्केट काय आहे हे समजून घेणार आहोत. शेअर मार्केटला स्टॉक मार्केट किंवा शेअर बाजारसुद्धा म्हटले जाते. शेअर मार्केटमध्ये दोन शब्द येतात, शेअर आणि मार्केट. आपण दोन्ही शब्दाचे अर्थ नीट समजून घेऊ आणि नंतर शेअर मार्केट म्हणजे नक्की काय ते सुद्धा पाहू. पहिले पाहूया मार्केट म्हणजे नक्की काय असतं. मार्केटला मराठी शब्द आहे बाजार. इथे वस्तूंची खरेदी विक्री होते. वेगवेगळ्या प्रकारचे मार्केट असतात, जसं की कपड्याचं मार्केट, मच्छी मार्केट, भाजी मार्केट, इलेक्ट्रॉनिक्स मार्केट वगैरे वगैरे. आता तुम्हाला समजलं असेल मार्केट म्हणजे काय, जिथे वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करतो व विकतो. आता पाहूया शेअर म्हणजे काय. शेअरचा मराठीत अर्थ होतो हिस्सा. आता हा हिस्सा नक्की कोणाचा असतो? हा हिस्सा असतो वेगवेगळ्या मोठ्या कंपनींचा. ह्या कंपनी जेव्हा पैशाची गरज असते तेव्हा ते मार्केटमध्ये येतात आणि आपले काही शेअर विकून ते पैसे उचलतात. उदाहरण द्यायचं झालं तर टाटा ही कंपनी आहे. समजा टाटाला नवीन प्रोजेक्टसाठी 1 लाख रुपयाची गरज आहे आणि टाटाचा मॅनेजर तुमच्याकडे आला व म्हणाला, मला 2000 रुपयाची गरज आहे, आम्हाला 2000 रुपये द्या व आमचे 2% शेअर विकत घ्या. तुम्ही सुद्धा सहमती दाखवली, 2000 रुपयाचे दिले व 2% टाटा कंपनीचे मालक झाले. आता तुम्ही जे 2% विकत घेतले त्याला म्हणतात शेअर म्हणजे हिस्सा. आता आपण शेअर मार्केट म्हणजे काय ते पाहूया. शेअर मार्केट अशी जागा आहे जिथे शेअरची खरेदी विक्री केली जाते. येथे तुमच्यासारखेच लोक येतात आणि शेअरची म्हणजे हिस्साची खरेदी विक्री करतात. आता तुमच्याकडे टाटा कंपनीचे 2% शेअर्स आहेत, ज्याची किंमत 2000 रुपये आहे. आता टाटाच्या नवीन कंपनीने चांगला व्यवसाय केला, अनेक प्रोजेक्ट्सवर काम केले, त्यामुळे त्यांचा खूप मोठा नफा झाला. हे सगळं केल्यामुळे पहिले ज्या कंपनीची किंमत 1 लाख रुपये होती, आता ती 2 लाख रुपये झाली आहे. म्हणजेच 2000च्या शेअरची किंमत आता 4000 रुपये झाली आहे. म्हणजे तुमचे पैसे दुप्पट झाले आहेत. आता तुम्हाला तुमचे शेअर्स विकायचे आहेत. मग तुम्ही शेअर मार्केटमध्ये जाता व घोषणा करता की माझ्याकडे टाटाच्या एका कंपनीचे 4000 रुपयाचे शेअर्स आहेत, कोणाला विकत घ्यायचे आहेत का? तिथे एका व्यक्तीने ही घोषणा ऐकली व विचार केला, टाटाची ही चांगली कंपनी आहे आणि भविष्य काळात या शेअरची किंमत नक्की वाढेल. तेव्हा त्या व्यक्तीने तुमच्याकडून ते शेअर 4000 रुपयामध्ये विकत घेतले. आता तुमचा चांगलाच फायदा झाला, कारण तुम्हाला 2000च्या बदल्यात 4000 रुपये मिळाले आणि भविष्य काळात शेअरची किंमत वाढेल किंवा कमी होईल यावरून त्या व्यक्तीचा नफा तोटा अवलंबून असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत समजले असेल शेअर मार्केट ही अशी जागा आहे जिथे शेअरची खरेदी विक्री होते. तुम्ही अजून खोलात जाल तर शेअर मार्केटमध्ये अजून खूप गोष्टी आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Thanks for watching.